हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. कसं काय मग तुमच्याकडे थंडी आहे का नाही? इकडं जिकडं तुमच्या तुमच्या गावांना इकडे तिकडे थंडी आहे का ते पण सांगा. हा, मी तर सांगायची गरजच नाही, दिसत असेल तुम्हाला माझ्या <laughs> राहण्यावरनं थंडी किती आहे अजून. हा, ह्या का हिटर पण लावला होता, आता बंद केलाय, आताच बंद केला. जरा बरं वाटलं, रूम बंद केला. रूम बंद करून आणि हिटर चालू केला. हिटरवर मस्त शेकली पहिलं आणि शेकून मस्त आता स्वयंपाकाला लागली. बंद केला, शे स्वयंपाकाला लागली. आता पोरं येतील आणि पोरं आले की लगेच हिटर चालू करतील. हिटर चालू करून हात शेकतील पहिले, मग आंघोळ्या, मग त्यांची ते त्यांची कामं मग चालू. हा, असं आहे. तर जवळ जवळ थंडी आहे तर हे असंच आमचं रोजचं रेग्युलर आमचं हेच आहे रोजचं रुटीन. हा, रुटीन म्हणलं तरी चालेल. <laughs> तर रुटीन चालू आहे असंच कामाचं. काय करायचं, तेवढ्यातून पण आहे ना, तेवढ्यातून पण मला अपडेट राहणं पण लय जरुरी आहे फोनवर, व्हिडिओ आपल्या चॅनलवर. तर दिवसातून एखादा व्हिडिओ पडतोय माझा, ते पण सकाळ सकाळ. तर बस तेवढं जरी पडलं तरी बास झालं, म्हणजे चालू तर राहील आहे का नाही. त्याच्यामुळं चालू, थंडी गेल्याच्या नंतर मग हायच एक दोन एक दोन एक दोन एक दोन काय ना काय काय ना काय चालूच असतंय. माणसाचं आयुष्य आहे म्हणल्यावर काय ना काय चालूच असतंय, आपलं दाखवत राहायचं आहे का नाही. हा, आणि तुम्ही आहे ना सगळ्यांनी आपापली काळजी घ्या बरं का, थंडी लई आहे. तर चला आता स्वयंपाकाचं थोडं दाखवते थोडं थोडं. हा, एक मिनटं माझ्या संग मी बोलली, आपलं एक दोन असंच पोरं येत्याल, मग एक दोन मिनटं तिथं स्वयंपाक करताना दाखवते, एक दोन मिनटं तिथं आपलं असंच सगळं मिळून आपला झाला म्हणजे बाद झालं हे का नाही, तेवढंच बाद झालं. <laughs> मग काय, बघत जावा व्हिडिओ, बघत जावा, बघत नाही कोण काय माहिती का. आता चांगलं दोन वर्ष झालं, दोन वर्ष होत आले, कोणच व्हिडिओ बघतच नाही. असं करू नका. <laughs> तर चला जाऊ द्या, तुमची मर्जी आहे, पण बघत जावा. <laughs> चला स्वयंपाक करते, दाखवते तुम्हाला. कढई ठेवलेली आहे आणि मस्तपैकी आता मी टाकणार आहे ह्याच्यात तेल, कारण आपल्याला बनवायचे आहे. हे बघा, हिरवी मिरची लसूण लय मोठं झणझणीत असं चांगला गिलासभर कुटून घेतलंय, कारण आपल्याला बनवायची हिरवी गार मस्तपैकी काय काय मेथीची भाजी आणि हरभऱ्याची भाजी मिक्स आहे. तुम्ही माणसाला मिक्स का केली तर आहे ना, एकदा चटणी बनवली होती, तर चटणी बनवली तर मग म्हणलं चला, राहिली होती थोडीशी, तर मग म्हणलं थोडीशी चांगली धुवून आणली बरं का, खळा खळा, हा मस्तपैकी धुवून आणलेली छानपैकी. आणि हिरवी ह्याची मेथीची भाजी आणि हरभऱ्याची भाजी दोन्ही मिक्स करून आता बनवणार आहे मी मस्तपैकी डाळ टाकून.
मेथीची भाजी. दूध आपलं मस्त आहे का गरम झालेलं आहे. चालू आहे माझा स्वयंपाक. अजून ज्योतबत्ती काय केली नाही, पण मीच करणार आहे आता. पोरं कवा येतात कवा नाही, मीच करणार आहे, कारण ह्या टायमाला संध्याकाळची व्हायला पाहिजे. हा इकडं इकडं म्हणसाल तर इकडं काय बनवलंय, तर इकडे सुद्धा आपण बनवलेला आहे भाजी वांग बटाट्याची. हा असं नाही की नुसतेच हिरवी भाजी म्हणल्यावर मेथीचीच भाजी बनवते म्हणून नाही. मस्तपैकी आता इकडं अं, कशाची अं, आलू आणि मेथी नाही, हा आलू मेथी जरी म्हणत चालेल, कारण मेथीची इकडं बनवणार आहे, इकडं आलू, आणि आलू मध्ये मग टाकल्यात मी अं, वांगी, वांग बटाट्याची भाजी. हो का, मस्तपैकी वांग बटाट्याची भाजी चांगली व्हायला लागलेली आहे. हा तर तेल जरा कमीच टाकलंय, कारण तेल पण संपले. आता उद्या रविवार आहे, तेल पण आपलं थोडंच राहिलेलं आहे. उद्या रविवारी आता पोरं दुका उद्या रविवारची सुट्टी असते, रविवार सुट्टी असली की मग सामान भरायचं आता. तर आता चालवायचं असंच थोडंसं असं थोडं असं, कधी कसं कधी कसं. हा तर मस्त भाजी बनवली, पण झणझणीत बनवली हा, हा चवदार. तर चला आता मी बनवते मस्तपैकी मेथीची भाजी. तर चला आता कढईमध्ये मस्तपैकी तेल टाकलेलं आहे चाटून पुसून, चाटून पुसून म्हणजे दाखव का हे बघा. हा असं. तर आता उद्या सामान आणायचंय, तसं काय काळजी नाहीये. स्वयंपाक तर होतोय आपला मस्तपैकी. तर तेल लागले गरम व्हायला राईचं. हा हा असं म्हणसाल की बाबा ताई तर सगळं सांगते, पण हाय आपल्या घरातलं जे आहे ते तुमच्या पुढे. हा तर चला आता मस्तपैकी मी हिरवी मिरची लसूण टाकून घेते. हा चला आता हो का मस्तपैकी हिरवी मिरची आणि लसूण टाकलेला आहे बरं का. हिरवी मिरची लसूण टाकायचा आणि असं फ्राय करून घ्यायचं, असं फ्राय करून घ्यायचं का नाही मस्त खमंगवाणी. हा <laughs> खमंगवाणी घ्यायचं मस्तपैकी. जवळ होत नाही ना मस्त असं लाल ब्राऊन ब्राऊन तवर मीठ कुठे गेलं गाड्या हवं. चला आता मीठ पण घेते टाकून, एवढं टाकते का टाकू अजून थोडं टाकू काय टाकू टाकतेच, देखी जायगी आहे का नाही. टाकून घेतलंय मीठ, कारण सपाकदार भाजी नाही करायची, मस्त करायची, मस्त मीठ वगैरे टाकून छानपैकी. हम्म तर अशी एकंदरीत मस्त फोडणी लागलेली आहे बरं का. हम्म <laughs> तर चला आता टाकून, बापा मेथी लय भारी धुतलेली बरं का. हा मेथीचा नाद नाही करायचा, एवढी छान धुतलेली आहे मस्तपैकी.
हे का पाणी बघा कसलं स्वच्छ पाणी आहे, हाय का? लय बार खळा खळा बादलीभर पाणी धुवून आणली बरं. आणि डाळ ह्या का ही टाकणार आहे, ह्या का डाळ ही टाकणार. माझे मोजे दिसतात का? हा दिसत असतील. चला ह्या का आता अशी मस्तपैकी टाकून घेतलेली मस्त भाजी बरं का. आता मी आता जरा वेळ काही टाकणार नाही डाळ. डाळ कवा टाकणार आहे माहिती का? चांगली ही भाजी जरा होऊन देते आणि मग टाकते. हा चला आता हे बघा मस्तपैकी मी पीठ मळायला लागलेली आहे. भाजी टाकली शिजायला. भाजी दाखवलीच नाही तुम्हाला? हा नव्हती दाखवली वाटतं. ह्या काय मस्त भाजी लागलेली शिजायला. हम्म आता मी पीठ मळून घेते. आणि ह्या आपलं भाजी पण तयार झालेली आहे. चालले आता पीठ मळायचं. हाय काय पोरं पण आलेली आहेत दोन्ही सुद्धा.
हाय. चाय ना बनवली
बॅग पण इथंच अजून. बॅग बॅग तर ठेव की तिकडं.
मम्मा, चाय ना बनाई.
चाय हा बनवते की बाबा. चहा कसा नाही बनवायचा वया ऋषी लागे वया.
चाय बनाई आज दूध, आज दूध आया था.
बनवायचं की बाबा चहा. हा आलता की शनिवार, हा शनिवार येत नाही दूधवाला.
हाँ,
नाही नाही आलता आलता शनिवारी दूधवाला. आणि चहा बनवते मस्त पैकी आता.
बढ़िया चाय बनाई,
बढिया कसा असतो बाबा तो?
बढ़िया मलाई मार के।
मलाई मार्क अगो बया, बढिया मलाई मार्क आहे. चला बनवते चहा आता.
कड़क चाय बिल्कुल.
चला मस्त आपल्या रोट्या सुरुवात सुरुवात म्हणजे काय झाल्यात आता. गरमागरम पोरांना पण जेवाय देते गरम गरम. चालल्यात काम त्यांचे पण आपापलं काय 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 चाललंय, कुणाचं काय तर कुणाचं काय. मस्त आता रोट्या बनवते. मेथीची भाजी बनवली. अजून कशाची भाजी बनवली त्या ह्याची काय बरं, आ आलू बताव. आलू बताव म्हणजे आलू वांग. इकडं वांग्याला बताव म्हणतात बरं का. हा सांगायचं तात्पर्य म्हणजे वांग्याला इकडं बताव म्हणतात. आहे का? तर अशा मस्तपैकी ह्या का रोट्या झाल्या.
ह्यात झाल्या रोट्या. रोहनचं चाललं इकडं हिटर जोडायचं काम. हे काय काय करतोय
तो
आता? जेवायची तयारी, ते हिटर जोडायला लागलं. ती काय ते तुटलं मधूनच, कसं काय झालं काय झालं. तर आता लागलाय जोडायला. त्या <laughs> दोन कुणी कुणी केलंय बाबा हे? दोन कुणी केलंय सांग, त्याची माहिती दे जरा. दोन कुणी केल्यात, कसं काय झालं? इकडं बघून.
काय माहिती कोण केलं.
अयो डोळा बघ कसं दिसतंय तुझं ह्यात रे. सरळ बघ. हा नाही तर चमकतंय लय. रोहनने पाय मारलाय ह्याच्यावर आणि मग ते काय माहित कसं काय झालंय. काय वाटतं का तरी बोलायला? आणि आता स्वतःच लागला ना नीट करायला. हे तर करणार नाही रिशू. बघ ना बघा रिशूच तोंडच तोंड दिसतंय तेवढं फक्त, अजून दुसरं काय नाही. नाही दाखवत मी तो काय करतोय, कारण त्याचं वेगळं काम चालू आहे. <laughs> तर चला, कुणी हा कुणी तोडलंय?
इसने तोड़ रखा है ये बस लाइट है।
हे बसलाय, हे बसलाय बारका साहेब, ह्यांनी तोडलंय. तर चला आता मस्त जेवताना भेटू थोडा. तर चला हे बघा मस्तपैकी आजचा स्वयंपाक आपला तयार झालेला आहे. हा हे का हरभऱ्याची मेथीची नुस दोन्ही मिक्स भाजी बनवलेली आहे. त्यात डाळ पण टाकलेली आहे आपली मसूरची लाल, आणि वांग बटाट्याचं कालवण बनवलंय आणि मस्त गरमागरम रोटे बनवलं. त्याला आता घी लावणार आहे रिशू. मंदिरात पण नाही ठेवलेलं, चला आता मंदिरात पण ठेवून घेते. तर ह्या आजचं जेवण आपलं असं आहे, गरमागरम अगदी या सगळ्यांनी जेवायला. तर चला हाय, तर चला आता ह्या का असं मस्तपैकी स्वयंपाक झालेला आहे, हाय का.
है
आणि रिशूच चाललेलं आहे तूप लावायचं रोट्यांना.
तूप लावायचं.
ते काय तूप लावायला लागलाय, तूप लावायला लागला. इकडं इकडं रोहनचं, हे बघ रोहन,
आहे.
रोहनचं चाललं इकडं हिटर नीट करायचं, शेकायला शेगडी आता ते केली की त्याने सोडली या. तर तेच जोडणार की आता <laughs> दुसरं कोण जोडायचं सांगा. हम्म ज्यांनी केलं तेच करणार ना. तर कामावर नेऊन त्याला हे काम चालू झालंय त्याचं हिटर जोडायचं. आणि माझं झालेलं आहे मस्तपैकी स्वयंपाक.
ऋषीचं चाललंय रोट्याला घी लाव,
या. हाँ, दिसतं का मामा?
छान घी लावलाय, <laughs> मस्त पैकी घी लावलाय है ना.
छान घी लागले.
हे काय,
बस का?
हा बस बस, माझ्या माझ्या रोटीला नको लावू, कारण मी आज नाही तर गव्हा ज्वारीची बनवली ना बाजरीची बनवली, आज मला हेच खावं लागणार आहे. तर माझ्या रोट्याला नको लावू, नको लावू बाबा. तर चला आता चाललंय ह्याचं काम, आता बघू का होतंय, मग जेवण करायचं. नाहीतर मी वाढत असते आता, नाहीतर मी घेऊन आणि मी जेवत बसत असते. मंदिरात पण ठेवलंय आता, मंदिरात पण भोग लावलेला आहे. हा तर चला या जेवायला सगळ्यांनी. चला आता वाढती पोरांना.
रुक जा, कब से है?
झालं, रोहनने पण केलेलं आहे.
तुम
हे का असं तुटलं बघा, ह्या का इथूनच तुटलं. हे
रुक जाओ, लगा हुआ है.
लावतोय का? लाव.
हम्म आज क्यों रखोगे?
हो ना आया, हे रहने दे भाई, ना आया तो छोड़.
नहीं.
करंट आहे ना आया, रोहन रहने दे. तर चला हा का या मस्तपैकी जेवायला. छानपैकी आपलं जेवण ताट केलेलं आहे मी. तर आजची थाळी आहे आपली मस्त गव्हाच्या घी लावून रोट्या, वांग बटाट्याची मस्त झणझणीत अशी तर्री बाज अगदी बिना तेलाची भाजी, थोडं कमी होतं. आणि आपल्या मस्तपैकी बनवली मेथीची भाजी, त्यात थोडीशी हरभऱ्याची पण मिक्स केली ती. तर असं आजचं जेवण आहे. आणि इकडं रोहनचं पण आहे, रोहनला पण तसंच दिलंय, त्याला मेथीची भाजी जरा कमीच दिलेली, नको म्हणतो मम्मी जास्त. ह्या का रोहनच्या अशा रोट्या मस्त, वांग्याची भाजी आणि हा रोहन
हाय, या जेवायला सगळेजण.
चाललंय त्याचं जेवण आता. रेशूला पण देणार आहे, पण रोहनची टेस्ट बघू द्या पहिले.
मस्त आहे.
वांग बटाट्याची भाजी, मेथीची मेथीची पण खाऊन सांग.
एकच नंबर.
आणि हीटर पण केलेला आहे त्याने नीट नीट का मस्तपैकी, छान आहे ना.
मस्त.
आता हे देते मी रिशूला, आपला रिशू रिशू ऋषी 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 <laughs> ऋषी, अगं वया या ऋषी ग वया, <laughs> अगं इकडे बघ ग बाई.
हाय.
<laughs> चल जेवण कर.
मुंह थोड़ा सेक लो गरम.
हे आहे हे ऋषीचं मस्तपैकी जेवण. आणि हा हे आपला ऋषी.
हाय.
ये जेवायला.
हा, ये जेवायला.
आणि टेस्ट पण सांगा.
देऊ ते की पहिलं.
मंदिरात ठेवलं मंदिरात.
नाही त्यांना.
हा हा ह्यांना होय, युट्यूब फॅमिलीला होय.
हम्म. हम्म.
बर
ये सगळेजण
ओके.
तुमच्या नावाचं मी खातो.
<laughs> सगळ्यांच्या नावाचा.
हम्म. हा
छान झाली, मस्त झाली.
बढिया.
चला आता मस्त झाली बाबा. तिकडून पण आलं छान झाले म्हणून, इकडून पण आलेलं आहे मस्त आहे म्हणून.
मस्त आहे.
तर हे मोठे हे मोठे बंधू, हे लहाने बारके बंधू.
मेथी पण.
तर बाय करा.
बाय. बाय.
तर घ्या सगळ्यांनी काळजी. मंदिरात पण ठेवलेलं आहे बरं का. हा पहिलं मंदिराच असते आपल्या. हा का ज्योत बत्ती भोग काल नव्हता लावला काल, कारण अंड्याचं कालवण होतं ना त्याच्यामुळं. तर चला आता मी पण घेते आता जेवायला. आता त्यांचं चालू होतं, आता मी राहिली की अजून. हे काय माझ्या बिनगीच्या घी नाही लावलेलं बरं का मी रोट्यांना. तर मी आपल्या माझं खाणं लई येडं असतंय का, असं घेणं असतंय. मी काय वाटी फिटी घेत नाही काय नाही, डायरेक्ट असं घ्यायचं आणि हे असं खाणं असतं माझं. त्याच्यामुळं मी माझं जास्त काय दाखवत नसती. <laughs> माझे असलं खाणं असतं, सगळं मिक्स करायचं आणि मग आपलं जेवण. तर या सगळ्यांनी जेवायला आणि घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये.